आज आपण बनवणार आहोत खूपच हेल्दी व टेस्टी फक्त ज्वारीच्या पिठाचा झटपट बनणारा मस्त नाश्ता, जो तुम्ही अगदी कमी वेळात कमी साहित्यात पटकन तयारी करून घाई गडबडीतही नाश्त्यामध्ये किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा बनवून देऊ शकाल इतका सोपा. चला तर मग सुरुवातीला आपल्याला हवं एक वाटी ज्वारीचं पीठ, नंतर एक लहान वाटी दही. जर तुम्ही कपाच्या हिशोबाने घेतलात तर एक कप ज्वारीच्या पिठासाठी पाव कपाच्या अर्ध दही, म्हणजे 2 कपासाठी पाव कप दही घ्यायचं. आणि नंतर यात एक वाटी पाणी टाकून यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर ज्वारीच्या पिठात पाणी किती मावेल हे पूर्णतः ज्वारी कोणत्या क्वालिटीची आहे, किती जुनी आहे यावर अवलंबून असतं, म्हणून तुम्हाला पाणी कमी किंवा जास्त सुद्धा लागेल. तर हे मिश्रण स्मूथ बनेल इतपत पाणी मिसळून डोस्याप्रमाणे बॅटर बनवायचं. तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर छान स्मूथ सैलसर परफेक्ट बनलंय. आता यात घालायचं मुठभर बारीक चिरलेली पालक, एक लहान वाटी किसलेलं गाजर, थोडी कोथिंबीर. यासोबतच यात एक वाटण घालूया. त्यासाठी खलबत्त्यात 12-13 लसूण पाकळ्या व अर्धा इंच अद्रक, 4 हिरव्या मिरच्या. हा मिरच्या मात्र मुलांच्या किंवा खाणाऱ्यांच्या हिशोबानेच घ्या. नंतर अर्धा चमचा जिरं व चवीपुरतं मीठ टाकून यांना वाटून घेऊया. ज्वारीच्या या नाश्त्यामध्ये लसणाचा थोडा जास्तच वापर करावा, त्यामुळे नाश्त्याचा खमंगपणा जास्तच वाढतो. आणि हो, जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही याला मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता. तर या वाटणालाही मिश्रणात टाकून घ्यायचं आहे. आणि शेवटी अगदी थोडंसं दह्याची वाटी मिसळून पाणी टाकून याला मिक्स करून घ्यायचं. तुम्ही यात इतर तुमच्या आवडीच्या भाज्या कमी जास्त प्रमाणात सुद्धा घेऊ शकता. तसेच तुम्हाला सकाळ सकाळी हेल्दी, हलकं फुलकं आणि पटकन पोट भरेल असं काही खायचं असेल किंवा मुलांना खाऊ घालायचं असेल तर हा नाश्ता बेस्ट ऑप्शन आहे. हे पहा, असं थोडंसं मीडियम पातळ बॅटर बनवायचं. यानंतर 1 चमचा तूप, तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता, यामुळे नाश्ता छान सॉफ्ट बनतो. तसं याला रेस्ट वगैरे देण्याची गरज नाही, लगेच नाश्ता बनवायला घ्यायचा. पण जर तुम्ही कोणत्या कामात असाल आणि याला रेस्ट दिलात तर लक्षात ठेवा की ज्वारीचं पीठ जसं जसं भिजत जातं ते घट्ट होत जातं, म्हणून आवश्यकतेनुसार थोडं पाणी मिसळून मग त्याचा नाश्ता बनवायला घ्या. चला, याचा नाश्ता बनवण्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलाय व तव्यावर थोडंसं तेल टाकून टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. आणि प्रत्येक वेळी असं पळीने मिश्रण तळापासून ढवळून मगच तव्यावर पसरवून घ्या, कारण पीठ तळाला जाऊन बसतं म्हणून. असं उत्तप्पा किंवा आंबोळीप्रमाणे आवडीनुसार जाड पातळ पसरवून घ्यायचं आहे. नंतर गॅस कमी करून 1.5 मिनिटं याला झाकून ठेवायचं. असं झाकून ठेवल्यामुळे यावर चिरा गेल्यासारखं होत नाही. आता यावर थोडंसं तेल लावून घेऊया. अशी वरची बाजू पूर्ण सुकली म्हणजे असं समजायचं की खालची बाजू पूर्ण भाजली जाते, म्हणून आपला उत्तप्पा धिरड काही म्हणा याला पलटून घेऊ. पहा किती छान रंग आलाय. मिनिटभर भाजल्यानंतर पहा याही बाजूने हे छान खमंग खरपूस भाजलंय. आता याला काढून घेऊया.
तर असा पूर्णपणे ज्वारीच्या पिठापासून बनलेला भन्नाट टेस्टी हेल्दी अगदी 5 मिनिटात बनणारा नाश्ता कोणत्याही चटणीसोबत मस्तच लागतो. मग एकदा नक्की बनवून बघा.